नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
महाराष्ट्रातील अग्रेसर बँक दी हस्ती कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड नवापूर शाखेचा 14वा वर्धापन दिन निमित्त रक्तदान व आरोग्य शिबिराचं आयोजन करत सामाजिक अभिनव उपक्रम राबवल्याबद्दल सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. यावेळी बँकेचे प्रेसिडेंट श्री कैलासभाऊ जैन, बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे अध्यक्ष मदनलालजी जैन व सीईओ सतीशजी जैन यांच्या मार्गदर्शनाखाली उत्साहात संपन्न झाला. वर्धापनाच्या दिनाचे औचित्य साधून सत्यनारायणची पूजा समिती चेअरमन कमलेशभाई अग्रवाल व त्यांच्या धर्मपत्नी सौ अनिता अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी कैलासवासी दादाजी हस्तिमलजी जैन, कैलासवासी पप्पाजी शांतीलालजी जैन व कैलासवासी काकाजी कांतीलालजी जैन यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन नवापूर विधानसभेचे विद्यमान आमदार शिरीष कुमार नाईक तथा नवापूर शहराचे उद्योजक विपिनभाई चोखावाला यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बँकेचे सीईओ सतीशजी जैन, संचालक दिलीपजी वाघेला, समिती चेअरमन कमलेशभाई अग्रवाल, समिती सदस्य कल्याणभाई राजपुरोहित, नितीनभाई वाणी, विजयभाई कावडिया, संदीपभाई अग्रवाल, विसरवाडी शाखेचे समितीचे चेअरमन योगेशभाई अग्रवाल, शाखा व्यवस्थापक सचिन शाह व कर्मचारी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी नवापूर शहराचे सीए नरेंद्र अग्रवाल तसेच मोठ्या संख्येने सभासद, ग्राहक, पत्रकार बांधव व बँकेचे हितचिंतक उपस्थित होते. हस्ती बँक बँकिंग सेवेव्यतिरिक्त सामाजिक कार्यक्रमही राबवत असते. या अंतर्गत आज बँकेने वर्धापन दिनानिमित्त जनकल्याण ब्लड सेंटर नंदुरबार यांच्या सहकार्याने रक्तदान शिबिराचं आयोजन केले होते. यात 67 रक्तदात्यांनी रक्तदान करून बहुमोल सहकार्य केले. तसेच किरण हॉस्पिटल सुरत यांच्या सहकार्याने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी 224 रुग्णांच्या मधुमेह तपासणी, उच्च रक्तदाब, डोळ्यांचे विकार, आर्थोपेडिक इत्यादी तपासण्या करण्यात आल्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बँकेचे कर्मचारी कालू जगताप, रुपाली मेहता, निलेश पाटील, स्वप्नील वळवी, मदनसिंग वसावे, शमवेल गावित यांनी परिश्रम घेतले. Bureau report, Navapur live news, Navapur.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.